नमस्कार, काय म्हणताय आजचा आनंद काय?
नमस्कार. ना आनंद भरपूर झालाय.
हा, कशा पद्धतीने नियोजन वगैरे कसं झालेलं?
झाली गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली गाडी. आणि लक्षाबद्दल काय सांगाल? आता सध्या सलग दहावा गुलाल आहे त्याचा, त्या बैलाबद्दल काय सांगाल?
नाही त्या बायला बैल काय बैल पळतोच तो म्हणून आपण घातलाय ना.
बर, आज फायनल खरं कसं होता आज फायनलला, कशा पद्धतीनं ड्रायव्हिंग करताना काय डोक्यामध्ये मनामध्ये विचार वगैरे?
काय डोक्यात नसते, डोक्यात फक्त एकच बैल कवा कच्च्या कवा जवळ तेवढं डोक्यात असतं, बाकी काय नसतं.
हा नाना, आपण परवा मुलाखत घेतलेलीच, त्यामध्ये बरेचसे कमेंट आलेले, नाना विमल तुम्ही हे करा, तर काय म्हणजे आज बंद केली तुम्ही?
हो नाही झाला, बंद झालाय माझा इथं. हो
अरे वा, का बरं, म्हणजे प्रेक्षकांचं ऐकलं म्हणावं लागेल तुम्ही.
हो ऐकलं.
आणि सर पण तुम्हाला सारखे म्हणायचे की नाना हे वाईट व्यसन आहे आणि ते सोडा, ते बंद झाल्यापासून काय फरक जाणवतोय?
हो हो नाही काय फरक झाले, व्यवस्थित झाले.
हा, एक प्रकारे सर सर्जाला आवडलं म्हणावं लागेल शंभर टक्के.
वास करा आता. हो हो आवडलं.
नाना, ही जोडी मला वाटतं फर्स्ट टाइमच पडलेली, कशा पद्धतीने गट सेमी आणि फायनल कशा पद्धतीने स्पीड चांगली पाहिली, तिन्ही फेरे चांगली पाहिली.
हो चांगली गाडी पळाली, तीन फेरे चांगली पळाली.
जेवढं प्रेम तुम्हाला मिळतंय सर्वजण आता फायनल जिंकल्यावर काय काय सांगाल त्या प्रेक्षकांना, काय सांगाल?
हा मग तिकडे बोला. प्रेक्षकांच्या आशीर्वादानेच केला एक नंबर.
हा चालतंय. आणि एक प्रकारे सरांना, निंबाळकर सरांना वाहिलेली एक आदरांजलीच म्हणावं लागेल सर्जन. चालतंय नाना, तुम्हाला बक्षीस घ्यायला म्हणताय दादा आज लय खुश.
एक नंबर.
हा
हा, आज बऱ्याच दिवसात मैदानात आलो. चला की.
हा, कसं झालं काय, कसं पाहिली जोडी काय?
एक नंबर गाडी पळाली.
चांगली पाहिली. हा
हो, एक नंबर गाडी पळाली. गा- बा- दोन्ही गाड्या बाहेर बैल चांगला होता ना तिथं आज काय कुठं नाही.
हा, मला वाटते सर्जाला उजवीनं झोपलेलं फायनल.
हो, जुनं झोपलाला अंगावर गाडी होते ना म्हणून सर्जाला टाकलं.
हा, आज लय खुश राव सर असते तर काय आज.
एक नंबर आहे, लय मोठा आनंद.
आज मला वाटते लक्ष सोबत पहिल्यांदाच पायरा झालेला का कसं काय?
हो, पहिला.
पहिल्यांदाच पडली जोडी, कशा पद्धतीने वाटलं पळ जोडीचं?
हा, एक नंबर गाडी पळाली. तीन तीन फेर गाडी पळाली, एक नंबर पळाली.
कारण लक्ष पण आता सध्या फॉर्म मध्ये चालू आहे आता सध्या. हा, एक नंबर पाहिली, समाधानी आहे आता आज सगळे टीम वगैरे काय चर्चा काय चालली फायनलला खाली जात, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या, आणि ज्यांनी जे सेमीला लागलेलं गाड्या सगळ्या छकड्यानं लागलेल्या गाड्या, काय सांगाल?
काय समाधान समाधान. काय आ, एक नंबर करणार. छकड्यानं लागलेला पण आम्हाला माहित होतं ना गाडी आता एक तीन नंबर तासावर लागली, आता काय विषय नाही.
हा हा, मध्ये तास आला ते मग हा हा हा, नाना काय म्हटली काय?
बैल आपला काय गाडी सोडतच नाही. काय आणि एक नंबर करणार सांगितलं होतं आधी आम्ही, एक नंबर होणार आहे आपला.
हा, सर्जाचं स्पीड वाढतंय दिवसेंदिवस अड्ड्यात शंभर टक्के.
हो, दिवसांदिवस
चालतंय कर दादा, काय आपली चर्चा झालेलीच फायनलच्या आधी, तुम्ही म्हणलेलं आज फिक्स एक नंबर आहे, काय सांगाल?
आज उजवीन टाकला. नमस्कार. खरंच तुम्ही सांगितलं होतं की मनानं, मोकळ्या मनानं सांगितलं होतं की आज सर्जा एक नंबर करणार म्हणून.
हा, आणि डावीनं झोपलेला मला वाटतंय लक्षाला, कशा नियोजन कसं झालेलं, कसं काय माहित त्याचं, चर्चा कशी झालेली?
हा,
चर्चा म्हणजे चर्चा नव्हती झाली की अं, पहिलं ठरलं होतं की सर्जा उजवीन हाणायचं आणि लक्ष डावीन हाणायचं.
बर बर. सरांचा आशीर्वाद प्रत्येक मैदानात आपल्याला दिसतोय आणि एक प्रकारे सर्जा त्यांच्यासाठीच पळतोय म्हणावं लागेल. काय सांगाल?
सरांचे सरांना श्रद्धांजलीच आहे म्हणून सर्जा एक नंबर करतोय मैदान.
बर, काय आज ग्रुपचं वातावरण कसं आहे आज? कसं व्यवस्थित?
एक नंबर उत्साह आहे.
पंचम हिंद केसरी एक नंबर
किती वेळा हिंद केसरी झाला आपला सर्जा? कसं
एक नंबर करून प पाच पंच पाच हिंद केसरी झाला.
पाच पंचम हिंद केसरी झाला. बर बर.
समजा ग्रुपमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे.
हा,
आम्ही म्हणजे नाना प्रेमी, सर्जा प्रेमी पहिल्यापासूनच आहे, तुम्हाला माहीतच असेल आम्ही. <laughs> आणि जिथं मधनं गाडी लागली होती ना तिथं आम्हाला शंभर टक्के विश्वास होता की आपला बैल आज एक नंबर करणार म्हणून.
कायम तुम्ही असताय, एक नंबर करणारच आणि तुमच्या ग्रुपचं यश आहे म्हणावं लागेल.
हो, हे समजा म्हणजे न ही समधी मेहनत नानांची आहे.
बर
आपण नुसतं नियोजन करतो, पण जे खरा कसं असतं ते ड्रायव्हरचं असतो. आणि नानाने आज दाखवून दिलं की नाना म्हणजे नानाच आहे इथं.
बर
आणि नानाचं म्हणजे हे क- बैल पळतो म्हणून आणि आज खरी पंचम हिंद केसरी आज सर्जन खरी श्रद्धांजली सरांना आज वाय- म्हणजे हे अर्पण केली.
बर.
त्यामुळे आम्ही स आज समधी खुशीत वातावरण, सर्जा प्रेमी सर साई प्रेमी असतील.
साई पण आणलेला मला वाटतं आज
हा साई आहे, सेमीला साईने हे केलं, पण पण त्याच्या ह्याच्या मानानं ते भरपूर नाव करतोय सरांचं आणि ते भविष्यातला सुद्धा किंग आहे साई.
सेमीला हे झाला, चांगला पडला. बर, चालत. काय म्हणताय बाबा, काय आज आनंद वेगळाच आहे काय? माईक वर धरा.
आनंद सर्वाचाच आहे, माझा एकट्याचाच नाही.
हा हा. किती किती प्रेक्षक आलेत बघायला काय एकूण?
प्रेक्षक ते नानाची आणि सर्जेची पण सराची तेवढी आहेतच आहेत.
आणि सरांची जे आठवण आहे ती सर्जा कायम प्रत्येक मैदानात दाखवतो, सरांसाठी पळतो, काय सांगाल?
आठवण आहे, जपून ठेवणार. सरांसाठीच बोलतो, नाना बी सरासाठीच करते.
बर, काय हे कार्यकर्ते बसलेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल? माग बसलेत निवांत.
काही कार्यकर्ते समधी आपलीच की, <laughs> समधी आपलीच आहे.
हा, येत नाहीत कॅमेऱ्यात कधी. काय आनंद काय आहे, फायनलचा गुलाल घेतला आज, किती महत्वाचा होता आजचा?
फायनल पेक्षा जी प्रेक्षक आहेत, जी सर्वे आहेत, फॅन ही त्यांचा आनंद मोठा बघून तो मोठा आनंद आहे फायनल पेक्षा.
हम्म बर बर. फायनल पेक्षा हा आनंद महत्वाचा आहे की त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक प्रकारचं समाधान दिसते कुठेतरी.
महत्व समाधान दिसलं हीच आपलं समाधान.
बर, चालतंय बघ. सुट्टी मेकर सुटली का गाडी व्यवस्थित? कशी सुटली काय प्रॉपरली व्यवस्थित?
व्यवस्थित गाडी सुटली.
काय आनंद आहे आज?
आनंद काय, एक नंबर गेला ह्यातच आनंद आहे.
हा, लय खुशी आहे आज.
चांगला लय खुश.
पंचम हिंद केसरी झाला आपला सर्जा, काय वेगळंच म्हणजे वातावरण कसं आहे काय आता?
हा, पंचमी. वातावरण काय, बैल आपला पळतोय.
जल्लोष कसा होता?
जल्लोष म्हणजे लय आनंद झाला आज.
लय आनंद झाला. हा,
हो.
सर्जाला पंचम हिंदकेसरी करण्यात स- सिंहाचा वाटा आहे.
सुट सुट्टी मेकर, नाव सांगा तुमचं?
रोहित जाधव.
रोहित जाधव.
रोहित जाधव. चालतंय. नमस्कार दादा.
नमस्कार.
मित्रांनो, बावधनचा लक्ष या बैलाचे मालक आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज आनंद दिसतोय चेहऱ्यावरती आणि अक्षरशः प्रेक्षकांची जी साथ मिळाली त्याबद्दल काय सांगाल?
आज म्हणजे एकदम प्रेक्षकांनी पण भरपूर सपोर्ट केला आज. आणि काय म्हणजे आजचा आनंद म्हणजे शब्दात व्यक्तच नाही करतायत.
हा
हा आनंद म्हणजे कुठंच आपल्याला म्हणजे एवढा आनंद मिळू शकत नाही तेवढा आज मला भेटलेला आहे.
बर, कसं नियोजन झालेलं आजचं आणि कशा पद्धतीने कोणता पळ कसा वाटला गट सेमी फायनल?
ते मा नियोजन करतो वैभव शेठ तरोडे, त्यांनीच आजचं नियोजन नानांना फोन लावला.
बर
नाना एका शब्दात म्हणले एकतीसला पळू, पल्ला वगैरे दोन्ही बैलांचा हजार फूट पल्ला होता, त्यामुळे टेन्शन नव्हतं.
बर बर बर
आणि मग डोक्यात होतं की लक्षाने सलग तीन मैदान दोन मैदान एक एक नंबर केला तर तिसऱ्या मैदानात पण एकच नंबर करावा.
बर.
आज लक्षाने आणि नानांनी ते स्वप्न पूर्ण करून दाखवलं.
मला वाटतं लक्षाला फायनलला डावीनं झोपलेलं, कसं प्लॅनिंग कसं होतं कसं काय?
लक्षामुळं म्हणजे चारी खांद पळतो आणि सर्जाचा चांगला खांद उजवा असल्यामुळे डावा असल्यामुळं आपण गट सेमी उजवीने काढला आणि फायनलला चांगल्या गाड्या होत्या शेजारी, तशा गाड्या हो गाड्या बघून हां तेच आम्ही नाना मी आणि वैभव साईडला गेलो बघितलं की काय कसं काय कोणत्या गाड्या कुठं लागल्यात आणि त्या ह्याच्यात बैलांचा खांदपलटी केला.
बर बर. ते नियोजना पाठीमागं कसं चर्चा कशी झाली तुमची, कसं काय? बर.
आम्हाला सर्जा पण दोन्ही खांद आतून सर्जा आता फिटच झालेला आहे, त्याचं काय आता टेन्शनच नाही घ्यायचं महाराष्ट्राने.
हा हा हा.
ऑल म्हणजे महाराष्ट्रात आता दोन्ही खांदचा पब्लिकचा बैल कोणताही सर्जाला घालू शकतो.
पब्लिकचा बादशाह म्हणलं की सर्जा.
हां, आणि लक्ष बी चारी खांद कुठून पळू शकतो.
हा, लक्षाचं सलग कितवा गुलाल आहे हो, कारण जाईल तिथं गुलाल आहे.
हा सलग दहावा गुलाल आहे, फक्त एक गुलालमध्ये एक सहा पाचवा का सहावा गुलाला सेमीला एक एवढ्या अंतरात फक्त मार खाल्लेला कडन लागलेली गाडी म्हणून, ते पण लक्ष नव्हतं कडनी.
दहावा. बर बर. हा
तिथून पुढं कंटिन्यू गुलाला त्याच्या, आणि ते पण तीन नंबर आणि एक नंबर.
बर. बऱ्याचशा अडचणीच्या काळांमधून वर आलेलं तुम्ही बैल, म्हणजे अक्षरशः सुरुवातीला पैरे पण कोण देत नव्हतं, वायदी भरपूर दिली, काय सांगाल म्हणजे आज?
हां नव्हते ते आता ते आपल्या समालोचकांना माहितीच आहे आम्ही कसं आणि काय काय करून इथपर्यंत आलेलो आहे.
हा
आणि तेवढं मग आपण कष्ट घेतले, आम्हाला पोरांनी पण साथ दिली आणि पैरावाल्यांनी पण तसे भरपूर साथ दिली, त्यामुळे आपण लवकर ह्या स्टेजला.
बर. काय कष्ट घेतले सुरुवातीला जरा सांगा थोडस, प्रेक्षकांना पण कळलं पाहिजे जरा.
कष्ट म्हणजे सगळं घरच्यांचा आरडाओरडा खायचा, परत पैसा जुगाड करायचं, काय ना काहीतरी इकडून तिकडून चार वेळा चार ते पाच दहा बारा वेळा म्हणलं तरी फोन लावायला लागतात पायरा, चांगला पायरा मिळायचं म्हणलं तरी सांगितलं की फोन लावला की झालाय वीस दिवस झालाय पंचवीस दिवसात झालाय, त्यामुळं भरपूर अडचणी आल्या, पण आपण लक्षाने त्याच्या पळाच्या जोरावर इथपर्यंत आला तो.
हा बर. हा, लक्ष दोन्ही खांदी पळतोय आता आणि त्यांनी दाखवून दिले, सिद्ध केलंय की पब्लिक ना आला तरी पण तो तेवढा स्पीडनं पळतोय.
हो हा तेवढा स्पीडने पळू शकतो.
पैऱ्याचं वेटिंग किती आहे आता तेवढं सांगा मला.
आता इथून पुढचे चार पैरे झालेले आहेत.
हा, पुढच्या चार मैदानाचे.
हो बावीस तारखे हा बावीस तारखेपर्यंत पैरे झालेले आहेत.
बर. हा
आणि त्याबद्दल कोणी जर माझ्याकडून हे केलं असेल तर माफी मागतो की खरंच माझे बावीसपर्यंत पैरा झालेला आहे.
हा बर
आणि काय होतं एखादा पैरा आला आणि त्यांना नाही म्हणलो की ते लगेच हे होतात, त्यामुळे मग चांगल्या बैलांचा पैरा आला की मी हा म्हणून टाकतो.
बर. कितवा हिंद केसरी हा? म्हणजे पाचवा येत ओरिजिनल एक, हा एक नंबर करून पहिला हिंद केसरी.
हा पाचवा, पण ओरिजिनल एक एक नंबर करून एक नंबरचा हा पहिला हिंद केसरी.
वाटत होतं का की बाबा असं गुलाल घेतोय आपण हिंद केसरीचा, एक नंबर करावा असं वाटत होतं का?
हो पण एक नंबर करा मनातून तर खूप इच्छा होती आणि लक्षावर पण आपला विश्वास होता, त्यामुळं काय एवढं वाटलं नाही.
बर.
आणि आज माझी तिन्ही फेरे गाडी चांगली नशिबाचा हे की मधून गाडी आली आणि तिन्ही फेरेला चांगलीच गाडी पडली.
सर्व तुमचे कार्यकर्ते असतात सोबत, बघता लहान लहान मुलं आहे, असं काय नाही की कोण असा अनुभवी वगैरे असं, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो सगळी बारीक बारीक आहेत. नाही नाही कोणीच नाही कोणीच नाही, सगळे अनुभवी नाही कुणीच नाही, सगळे आपले बारीक एक म्हणजे दोन तीन जण फक्त कॉलेजचे आहेत, बाकी एक आठवी नववी दहावी ह्याच रेंजमधले आहेत. पण प्रत्येकाला आम्ही एक तीन वर्ष आल्या क्षेत्रात झटतोय, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की अं, काय कसं काय कुठं काय करायचं.
बर बर चालतंय दादा, आता तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
कधी दिसणार आहे इथून पुढं लक्ष?
आता तीन तारखेला अं, लक्ष दिसणार आहे
तीन तारखेला दिसणार. कुणासोबत पायऱ्या वगैरे काय कळेल?
अं, अंगापूर मैदानाच्या कळण तीन तारखे.
ठीक आहे, धन्यवाद.